तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आल्या उसाटण्याच्या अड्ड्यात कोणती कोणती बैलं आल्या आहेत, तर आज आपण जाऊन बघूया. तर तुम्ही सोनारपाड्याचे आन मान शान सोनिया 50-50 बघू शकता, उसाटण्याच्या अड्ड्यात आलेला आहे. त्याची मसल बिसल बघू शकता तुम्ही, एकदम देखणार रुबाबदार बैल म्हणजे सोनिया, महाराष्ट्र किंग सोनिया. काय त्याची नजर आहे तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता ओवा पेठचा सुंदर 9191 आता घाटात पे गाजवलेला असा बैल आहे. आता आपल्या उसाटण्या अड्ड्यात पण आलेला हा बैल. बघू शकता त्यांची किती बैल आले ते. आणि याची शर्यत झाली तर आपण नक्कीच दाखवणार तुम्हाला ही शर्यत याची ना. बघू शकता सुंदरचा तुम्ही पैरा गजा. गाईस, तुम्ही बघू शकता उसाटण्या अड्ड्यात किती बैलं आलेली आहेत. या साईडला पण तितकीच बैलं आहेत. बघू शकता तुम्ही उसाटण्याच्या अड्ड्यात आपला गरुडा पण आलेला कोनगावचा. बघूया आपण जी शर्यत झाली तुम्हाला नक्कीच दाखवणार ही शर्यत. गरुडाचा पायरा कोण आहे? सुंदर. गरुडाचा पायरा तुम्ही बघू शकता सुंदर आहे. एक कुठे आहे तो? लांब बांधलेला आहे. आता आपण जाऊन तिथे बघू सुंदर गरुडाचा पायरा. साईडला सोन्या आणि या साईडला जॉकर बघू शकता तुम्ही. मसल बघा, मसल जॉकरची दिसायला बी एकदम देखणार रुबाबदार बैल. त्याची मसल ते एकदम खूपच छान आहे. गाईस, तुम्ही बघू शकता उसाटणे अड्ड्यात टिटू पण आलेला आहे. काय बैल दिसते तुम्ही बघू शकतात, एकदम रुबाबदार बैल टिटवी. बिंदोडचा बादशाह मथुर बघू शकता, त्या जवळच आहे राहुल दादा आणि मथुर. त्याची फाईन पडली बघा, पब्लिक बघा पब्लिक. आज तरी बैल शांत आहे, नाही तर खूप रगी करते.
काय कोण नाही तिथं, मग आलो इथं एक दोघच जण पोरा नाही.
तर बघूया पुढे भेटू डायरेक्ट आता याच्या शर्तीतच. गाईस, तुम्ही बघू शकता उसाटणे अड्ड्यात आता उतरलेला आपला महबूब. घरची गाडी पळणार वाटते आज. तुम्ही बघू शकता इतकी शांत आज बैल, एकदम शांत, नाही तर खूप रगी करते बैल आपला. खूप शांत आहे आज महबूब. नजर बघा किती बघू शकता तुम्ही, माझ्याचकडे बघते आधी तो.
खूप शांत आहे. फिटनेस विटनेस एक नंबर आहे त्याची आज. महाराष्ट्राची छान महबूब बघू शकता. फिटनेस फिटनेस एक नंबर आहे त्याची ना. आज खूप शांत आहे ना. सजावट पण भारी केलेली आहे आज बैलाची. बघू आपण आता, घरची गाडी पळणार वाटते, तर नक्कीच बघू आपण कशी पळते घरची गाडी आज महबूबची. भारत बघू शकता तुम्ही, उसाटणे अड्ड्यात आलेला आहे.
महाराष्ट्राचा लाडका
सप्त हिंद केसरी भारत. यासाठी तुम्ही बघू शकता कलर कसा किती भारी केलेला आहे. जय श्रीरामची पेंटिंग केलेली आहे आणि तिथे लिहिलं आहे जय श्रीराम. बघू शकता त्याची फिटनेस बघू शकते, बघा मसल बघू शकता, मसल तुम्ही त्याची किती कटिंग आहे बैलाला. हा साईडला बघू शकता सप्त हिंद केसरी भारत लिहिलेला आहे.
केसरी भारत उसाटणे मैदानात दाखल झालेला आहे.
बघू शकता तुम्ही बैलाला रग पण तितकीच आहे आली. हा बघू शकता तुम्ही रग, रग पण तितकीच करते बैल. अड्ड्यात बघू शकता तुम्ही रायफल 8181 उतरलेला आहे. तुम्ही बघू शकता पिस्तूल पण आलेलं आहे, बाबा किंग. आता डायरेक्ट सुट्टीवर चालले वाटते. पिस्तूल नाव आहे बैलाचा. तुम्ही बघू शकता आपला अड्ड्यात आता सुंदर पण आलेलं आहे. आणि त्याच साईडला कृष्णा दाखवतो तुम्हाला पुढून. हा बघू शकता तुम्ही कृष्णा. आणि याच साईडला आहे वरदान 50-50वाल्यांचा. बघूया जरा पुढे जाऊन भेटूया. हा बघू शकता तुम्ही वरदान.